राहाता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस व अभियंता दिनानिमित्त राहाता नगर परिषद सभागृहात राहाता इंजिनिअर्स अँड आर्किटेक्चर्स असोसिएशनच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या असोसिएशनच्या फलकाचं अनावरण डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. अभियंता दिनानिमित्त राहाता इंजिनिअर्स अँड आर्किटेक्चर्स असोसिएशनला विखे पाटील परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच असोसिएशनच्या पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते देण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष इंजिनियर सोमनाथ लांडगे, नवनिर्वाचित अध्यक्ष सचिन सदाफळ, उपाध्यक्ष आशिष दंडवते, राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, कैलास बापू सदाफळ, भाजपचे तालुका अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, राजेंद्र वाबळे, मुन्नाभाई शहा, अभियंते, आर्किटेक्ट आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना डॉक्टर सुजय विखे म्हणाले, शिर्डी विधानसभा मतदारसंघात विकास कामाचा भरणा मोठ्या प्रमाणात झालाय, तरी पुढील काळात गुणवत्ता, आधुनिकता आणि शिस्तीवर भर दिला जाणार आहे. ठेकेदारांनी कामाच्या दर्जावर भर द्यावा. राजकारण आणि ठेकेदारी एकत्र येऊ शकत नाही. पुढारी ठेकेदार होऊ शकत नाहीत. चुकीचं काम करणाऱ्याला कोणती माफी नाही, अशा स्पष्ट संदेश डॉक्टर विखे यांनी दिला. आपल्या मुलांचं भविष्य म्हणजे त्यांचा रोजगार आणि तोच खरा विकास असल्याचं सांगत त्यांनी ठेकेदार असोसिएशनमधील प्रत्येक सदस्यांनी गुणवत्ते आणि जबाबदारीने काम करावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष सचिन सदाफळ, उपाध्यक्ष आशिष दंडवते, सेक्रेटरी विकास काटे, खजिनदार अजित बेंद्रे, सदस्य प्रवीण बनकर, गिरीश धट, अमोल तारगे, ऋषिकेश सदाफळ, राहुल वाबळे, दादासाहेब धावणे, साईकुमार माळवदे, जयराज दंडवते, सचिन मते, तुषार गोंदकर, जमील शहा, दादासाहेब गमे आदी इंजिनियर आर्किटेक्ट उपस्थित होते.
आज या कार्यक्रमाला आल्यानंतर जरी हा इंजिनियर आणि आर्किटेक्टचा कार्यक्रम असेल तरी जवळपास सगळे चेहरे मी इथं आल्यानंतर पाहिल्यावर सगळे ठेकेदारच मला दिसले. आणि आज मला कळालं की हे नुसते ठेकेदार नाही, हे इंजिनियर पण आहेत. कारण की जेव्हा आपण काम वाटतो तेव्हा त्याची शैक्षणिक पात्रता माहीत नव्हती. अनेक लोक कार्यकर्ते असतात पण ते कार्यकर्त्याचं शिक्षण आपण विचारत नाही. कार्यकर्त्याची ओळख त्याच्या कौशल्याने असते. पण आज मला आनंद या गोष्टीचा झाला की मागच्या काही कालावधीमध्ये ज्यांना ज्यांना कामं दिले ते इंजिनियरच होते, हे पाहून मला जास्त आनंद आज वाटला.
असंच प्रेम आणि निस्वार्थ भावनेने आपण या मतदारसंघामध्ये काम करू. चांगलं काम करा. असोसिएशनचं योगदान या शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या पुढील वाटचालीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. सगळेजण सुशिक्षित आहेत. एका ग्रामीण भागामध्ये एवढे लोक सुशिक्षित होऊन गावाच्या आणि तालुक्याच्या विकासासाठी योगदान देऊ शकतात याचा आनंद मला आहे.
सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी वेळेत वेळ काढून आमच्या अभियंता दिनाची शोभा वाढवली. त्यानिमित्ताने मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्याचसोबत मोठ्या संख्येने आमचे अभियंता आणि आर्किटेक्ट उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाला त्यांनी भव्य दिव्य असं केलं, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
पंधरा सप्टेंबर तर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिवसानिमित्त पूर्ण देशभरामध्ये इंजिनियर्स डे हा अतिउत्साहात साजरा होतो. तर आज आपण राहाता तालुका इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट्स असोसिएशन या संघटनेच्या वतीने आपण इंजिनियर्स डे हा हर्ष उत्साहात साजरा केला. तरी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय खासदार श्री सुजयदादा विखे पाटील यांनी आपली उपस्थिती नोंदवली आणि आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. तर या उपक्रम आमचा जो संघटनेचा जो उद्दिष्ट आहे तो फक्त आम्ही एक कुटुंब म्हणून सगळ्या इंजिनियर्सने एकत्र यावे, एकामेकाच्या सुखादुःखामध्ये अडीअडचणींमध्ये एकामेकाला मदत करावी, एवढाच एक सामाजिक उपक्रम आमच्या सध्या संघटनेच्या पुढे आहे. तरी आम्ही अजूनही काही इंजिनियर्स असतील या तालुक्यामध्ये त्यांना आव्हान करतो की आपणही आपलं नाव नोंदणी करून आपल्या या संघटनेमध्ये सामील व्हावे.